shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्थानिक गुन्हे शाखेने अहिल्यानगर शहरात कारवाई करत भारत सरकारने प्रतिबंधित केलेल्या विदेशी सिगारेट विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यावर छापा टाकून 5,03,000 रुपयांचा माल जप्त केलाय. या प्रकरणी व्यापारी नरेश जयपालदास कटारिया यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापालिकेच्या स्थायी समितीत मंजूर केलेले 2025-26 चे अंदाजपत्रक आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी आज महासभेत मांडून त्यास मंजुरी दिली आहे. गतवर्षीपेक्षा 100 कोटींनी बजेटमध्ये वाढ झाली आहे. सुमारे 1680 कोटींचे बजेट सादर करण्यात आलंय. यामध्ये आयुक्त डांगे यांनी महापालिकेच्या उत्पन्न वाढीवर भर दिल्याचं दिसून येत आहे. पाणीपट्टी वाढ करण्यात आली असून छुप्या मालमत्ता शोधून मनपाचे उत्पन्न वाढवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. दरम्यान शहरात नोकरी वा शिक्षणासाठी येणाऱ्या महिला व मुलींसाठी वर्किंग वुमन हॉस्टेल उभारणे, शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता फेज 4 पाणी योजना सुमारे 495 कोटी रुपये खर्चून राबवली जाणार आहे. मागील भांडणाच्या कारणातून एका शिवीगाळ करत लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना रविवारी सायंकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान गोविंदपुरा परिसरात घडली. मोहम्मद अली अवेज शेख असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव असून या प्रकरणी सलमान शेख याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावेडी उपनगरातील AH Pokharna सराफ दुकानातून कामगाराने 57 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लांबविल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ही घटना 13 फेब्रुवारी दरम्यान घडली असून या प्रकरणी दुकानातील कामगार करण अजय मिसाळ याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झालाय.
महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी आज 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 1680 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. या जुन्या नव्या अनेक कामासाठी तरतूद करण्यात आली असली तरी महापालिकेच्या उत्पन्न वाढीच्या दृष्टीने कोणताच ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाही. त्यामुळे उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ जुळविताना महापालिका प्रशासनाच्या नाकीनऊ येणार आहेत. shaharachi khabarbat इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.